आणि यावेळेस रायगडचं पालकमंत्रीपद आम्हाला हवंय असं सुद्धा यावेळेस भरत गोगावले यांनी म्हटलेलं आहे. एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया यावेळेस भरत गोगावले यांनी साम टीव्हीला दिलेली आहे. मोठी बातमी, उदय सामंत, शंभूराज देसाई, भुसे, शिवतारे यांना सुद्धा मंत्रिपद यंदाच्या मंत्रिमंडळात मिळणार आहे. शिवसेनेच्या पहिल्या पाच मंत्र्यांची नावं आता समोर आलेली आहे. त्यामध्ये जर आपण बघितलं तर या पाच पहिल्या मंत्र्यांमध्ये उदय सामंत यांना पुन्हा एकदा संधी दिली जाते आहे. संजय शिरसाट मात्र पहिल्यांदा आज मंत्रिपदाची शपथ घेतील. भुसे आणि शंभूराज देसाई यांना मात्र पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. या पहिल्या पाच मंत्र्यांची नावं आता समोर आलेली आहे. मोठी बातमी आपण या क्षणाची बघतोय. तर यामध्ये आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहू शकतोय नेमकी कुणाकुणाला संधी, तर उदय सामंत यांना, संजय शिरसाट यांना सुद्धा, शंभूराज देसाई यांना सुद्धा पाटणमधून आता मंत्रिपदाची संधी पुन्हा एकदा मिळताना दिसतेय. यामध्ये केवळ संजय शिरसाट हेच एक नवीन चेहरा आपल्याला बघायला मिळत आहे, तर दादा भुसे आणि विजय शिवतारे यांना सुद्धा मंत्रिपदाची संधी ही आता दिली जाते. दादा भुसे यांच्यावर पुन्हा एकदा पक्षानं विश्वास टाकलेला आहे आणि पुन्हा एकदा त्यांना मोठी जबाबदारी देण्याची तयारी दिसते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.